चालू केले. आमच्याकडे मी नंतर रेकॉर्ड करतो, बोलता बोलायचं नाही का?
सपाट जागा इकडं आली बाबा.
वेस्ट करायचा येऊन दिसतच नाही.
तिथे वर ये ना तू आतमध्ये. लावून कॅमेरा तसा 5 मिनिट बाबा. काय इथून इथून हां चुकी बरं कॅमेरा लावता तसं नाही, इकडून असं असं या. चालू आहे ना व्हिडिओ?
चालू आहे.
चालू आहे. मित्रांनो बघा इथं हे सूत्रधाव आहे. तर तुम्हाला थोडंसं आतमध्ये जाऊन दाखवतो. ये बरं कॅमेरा घेऊन त्याच्याकडे देते. सारखी बघू दे मला. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी सूत्रधाव आतमध्ये थोडं इथं या.
आणि पुढे जा ना थोडंसं.
याला दर बघा जाम. पाय काढ, चप्पल काढ.
पाहिलं कसं रे.
चप्पल काढ ना.
वर त्याच्यावर टप्पे पाहिजे त्या तिथले. हा हा, असं बघा हे सूत्रधाव आहे. खूप खोल आहे याच्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये शिलाजीत भेटते, शिलाजीत. बघा याला म्हणतात सूत्रधाव. ही नैसर्गिक जागा आहे. हा पूर्ण आहे ना बांधार आहे, खूप मोठं खोलदार आहे. या टपऱ्यामध्ये सूत्रधाव आहे. तर वर इकडं कॅमेरा मात्र आतमध्ये त्यांना दाखवतो मी. हे बघा हे सूत्रधाव. आणि आता हे आम्ही दोघं तिघं वर चढतो हा गडी. बघा हे आतमध्ये तुम्हाला दाखवतो. बघा आतमध्ये
म्हणजे इथून वर टाकतो, इथून नाही टाकता येत रे.
पूर्ण उजेड आहे. आणि बघा आता दिसते का?
नको जरा फार सरकशील.
हे बघा हे सूत्रधाव आहे आणि पूर्ण तुम्हाला होल दिसते बाहेर. बघा कड
नाही रे इथं.
नको नको सरकशील पाय बी काय करत.
ह्या ठिकाणी आतमध्ये शिलाजीत राहते उन्हाळ्यात. तर चला मित्रांनो, हे आहे सूत्रधाव. चला घरी आता.